नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी 5 मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, घरामध्ये एकूण 7 सदस्य राहिले असून येत्या 6 ऑक्टोबरला बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले होणार आहे. त्यामुळे चाहते प्रचंड उत्सुक आहे. शेवटच्या आठवड्यामध्ये बिग बॉसने आपला निर्णय बदलला असून घरामधील 6 सदस्यांना डायरेक्ट नॉमिनेट केलेले आहे. घरात 10व्या आठवड्याच्या पहिल्याच दिवशी तिकीट टू फिनाले हा टास्क पार पडला. या टास्कमध्ये सूरजला हरवत निक्की तांबोळीने बाजी मारली. यंदाच्या 5व्या पर्वात ग्रँड फिनालेला जाणारी पहिली सदस्य निक्की तांबोळी ठरली आहे. तिकीट टू फिनालेच्या टास्कमध्ये बाजी मारल्याने या आठवड्यात मिड वीक एलिमिनेशन मधून फक्त निक्की तांबोळी सुरक्षित असणार आहे. तिच्याशिवाय संपूर्ण घर नॉमिनेट आहे. स्पर्धेच्या शेवटच्या आठवड्यात घरातील वर्षा, जान्हवी, धनंजय, अंकिता, अभिजित आणि सूरज हे 6 सदस्य नॉमिनेट आहेत. मिड वीक एलिमिनेशन लवकरच पार पडेल असे संकेत बिग बॉस कडून घरातील सदस्यांना देण्यात आले आहे. निक्की सोडून उर्वरित 6 सदस्यांवर एलिमिनेशनची टांगती तलवार कायम राहणार आहे. आता मिड वीक एलिमिनेशन मध्ये कोण घराचा निरोप घेणार हे वोटिंगनुसार स्पष्ट होणार आहे. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता कोणी निरोप घ्यावा हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.